नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला आणि भाजपला लोकसभेतलं बहुमत गमवावं लागलं. तरीही नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान झाले. त्यानंतर विरोधी नेतेपदी येऊन बसलेले राहुल गांधी यांनी एक वक्तव्य केलं होतं. शंभरी गाठू शकले नव्हते राहुल गांधी आपल्या पक्षाची. राहुल गांधींच्या पक्षाची सत्ता लोकसभेत आणि देशात होती तेव्हा त्या पक्षाचे दोनशे सहा खासदार होते लोकसभेत. तिथून चव्वेचाळीस, बावन्न आणि नव्याण्णव पर्यंत पोहोचलेली काँग्रेस कशी प्रचंड विजयी झाली आहे, अशा आविर्भावामध्ये राहुल गांधी लोकसभेत विरोधी नेता झाले होते आणि भाजपच्या दोनशे चाळीस खासदारांना आणि एन डी एच्या दोन तीनशे चौतीस खासदारांना काय ते दोनशे त्र्याण्णव खासदारांना ठणकावून सांगत होते की आम्ही तुमच्या नेत्याचा अहंकार ढासळून टाकलाय, कोसळून टाकलाय. आज काय परिस्थिती आहे? अवघ्या आठ नऊ महिन्यामध्ये त्याच राहुल गांधींना एकही विधानसभा निवडणुका जिंकून आपल्या पक्षाचं सरकार आणणं शक्य झालेलं नाही. दहा वर्षानंतर परत एकदा तिसऱ्यांदा हरियाणामध्ये भाजप बहुमताचं सरकार घेऊन आली, जिथे वीस पंचवीस वर्षापूर्वी भाजप स्वबळावर लढण्याची हिंमत सुद्धा करू शकत नव्हता असं हरियाणा हे राज्य आहे. महाराष्ट्रात भाजप स्वबळावर लढण्याची हिंमत करू शकत नव्हता वीस वर्षापूर्वी, तिथे लागोपाठ तिसऱ्यांदा भाजप हा शंभर पेक्षा अधिक आणि रेकॉर्ड ब्रेक एकशे बत्तीस तेहतीस आमदार निवडून आणू शकला. सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये परत एकदा भाजपचं सरकार बनलं. काय आहे हा प्रकार? हा प्रकार काय आहे? लक्षात हे घ्यावं लागतं की आपण राजकारणामध्ये काय करतो, राजकारणामध्ये काय करतोय हे म्हणून लक्षात घ्यावं लागतं. मुद्दा असा असतो मित्रांनो की आत्मपरीक्षण आवश्यक असतं. लोकसभेतल्या पराभवानंतर भाजप शहाणपण शिकला, आणि आपला पराभव का झाला याचा विचार दहा वर्ष उलटली तरी काँग्रेस करायला तयार नाही आणि भाजप करतो, म्हणूनच त्याला हरियाणा, महाराष्ट्र आणि पाठोपाठ दिल्ली जिंकता आली. पण तितक्या विजयाने परत भाजप फुशारलेला नाही. तिसऱ्यांदा लागोपाठ मोदी पंतप्रधान झाले तरी हुरळलेले नाहीत, फुशारलेले नाहीत, वास्तवाचं भान ठेवले. पराभूत होऊन सुद्धा राहुल गांधींना जितकी झिंग चढली आहे तेवढी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा रेकॉर्ड केला पंतप्रधान होण्याचा तरी झिंग चढलेली नाही. पाय जमिनीवर इतके आहेत की तीन राज्यामध्ये परत आपला मुख्यमंत्री त्यांनी आणून बसवलाय आणि तो हंगामी आहे असं बिलकुल नाही. याचं कारण हरियाणामध्ये त्याचं उत्तर मिळतं. लोकसभेच्या आधी छत्तीसगड जिंकला होता, त्या छत्तीसगडमध्ये नुसतं सरकार आणलं नाही तर काल परवा झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपने जबरदस्त यश मिळवलं. तेलंगणामध्ये भाजप हा तीन नंबरचा पक्ष आहे, पण तिथे सुद्धा दोन विधान परिषदेच्या जागा जिंकून काँग्रेसला पिछाडीला टाकून भाजपने आपण किती गंभीरपणे राजकारण करतोय दाखवलेलं आहे. लोकसभेच्या दणदणीत पराभवानंतर भाजप किती धडा शिकला याचा हा नमुना आहे. आणि म्हणून विजय असो की पराजय असो त्यातून धडा शिकणं अगत्याचं असतं, धडा शिकणं आवश्यक असतं. आणि म्हणून हरियाणाचे ताजे निकाल महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांना आणि सगळ्या नेत्यांना काही धडा शिकवतायत असं मला वाटतं. आणि तो धडा शिकणं हे सगळ्यांना आवश्यक आहे. अगदी महायुतीतले तीन पक्ष ज्यांना जबरदस्त यश गेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालं ते अजितदादा, एकनाथ शिंदे आणि फडणवीस या तिघांच्याही पक्षाला हरियाणापासून शिकायला पाहिजे. फक्त त्यांनाच नाही तर तिथे जो दारुण पराभव काँग्रेस पक्षाचा झालाय, काँग्रेस पक्षाचा हरियाणामध्ये नुसता विधानसभेत पराभव झालेला नाही, विधानसभेच्या पाठोपाठ अवघ्या पाच महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये महापालिका आणि नगरपालिकांची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा जितका लज्जास्पद पराभव झालाय त्यापासून त्याही पक्षाने शिकणं आवश्यक आहे आणि जिंकणाऱ्या भाजपनेही शिकणं आवश्यक आहे. आणि हे फक्त हरियाणापुरतं नाही, हरियाणातला काँग्रेस आणि हरियाणातला भाजप या दोनच पक्षांनी काही शिकावं असं बिलकुल नाही. देशाच्या विविध राज्यातल्या सगळ्या पक्षांनी आणि त्यांच्या नेत्यांनी हरियाणाच्या निकालापासून खरंच शिकलं पाहिजे.
गुजरात घ्या, गुजरातमध्ये सुद्धा काल परवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये प्रचंड यश भाजपने मिळवले. जवळजवळ तीस वर्ष उलटली आहेत भाजपला गुजरातमध्ये प्रत्येक निवडणुकीत मोठंच्या मोठं यश मिळतंय. पण मध्ये दोन हजार सतरा मध्ये काँग्रेसने एक दणका दिला, सत्ता टिकवली, तरी बहुमत कमी झालं होतं, त्यातून धडा भाजप शिकला होता आणि म्हणून भाजप हा गुजरातमध्ये अजेय पक्ष झालेला आहे. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता काल परवा दोन आणि मला वाटते दहा तारीख अशा दोन दिवशी हरियाणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या. महापालिका आणि नगरपालिका, जवळजवळ दहा महापालिका आहेत हरियाणामध्ये आणि चाळीस पेक्षा अधिक नगरपालिका आहेत. या स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेल्या दोन आठवड्याभरात झाल्या आणि त्या निवडणुकीत भाजपने मिळवलेलं जे यश आहे ते दैदिप्यमान आहे आणि काँग्रेसचा जो दारुण पराभव आहे तो सुद्धा लज्जास्पद आहे. पण तरीही त्यातून शिकणं आवश्यक असतं. लक्षात ठेवा, आपण विधानसभा निवडणुकीला का पराभूत झालो? लोकसभेला चांगलं यश मिळालं होतं, एकही जागा हरियाणाची लोकसभेची भाजपकडे नव्हती. दोन हजार एकोणीस मध्ये हरियाणातल्या दहाच्या दहा लोकसभेच्या जागा भाजपने जिंकल्या होत्या, पण दोन हजार चोवीस मध्ये तिथल्या पाच जागा भाजपने गमावल्या आणि काँग्रेसने कमावल्या. त्या यशाची मस्ती आणि नशा काँग्रेसला चढली, पण ती वेळ यश का मिळालं याचा अभ्यास करण्याची होती. आपण अपयशी का झालो याचा अभ्यास भाजपने केला. म्हणूनच फार चिवचिवाट न करता भाजप अवघ्या चार महिन्यात दोन महिन्यात विधानसभेला सामोरा गेला आणि तिसऱ्यांदा बहुमत घेऊन आला. पण आपल्याला यश का मिळाले याचा जर समजूतदारपणे काँग्रेसने अभ्यास केला असता, धडा घेतला असता, तर इतकी नामुष्की काँग्रेसच्या वाट्याला आली नसती. दहा वर्ष सत्ता राबवल्यानंतर जनता काही ना काही कारणासाठी नाराज असते आणि त्याचे परिणाम सत्ताधारी पक्षाला भोगावे लागतात, त्यालाच अँटी इन्क्युम्बन्सी असं इंग्रजीमध्ये म्हणतात. त्यामुळे दहा वर्ष भाजप हरियाणामध्ये सरकार चालवत होता, त्याच्या नाराजीचा फटका भाजपला बसेल आणि काँग्रेसला यश मिळेल असं वाटत होतं, कारण त्याचे संकेत लोकसभा निवडणुकीत आले होते.
त्याचा विचार भाजपने केला नाही याची किंमत लोकसभा निवडणुकीत मोजली. पण लोकसभेच्या अपयशाचं कारण शोधून भाजपने काम सुरू केलं, त्याचा फायदा विधानसभेत मिळाला आणि तिसऱ्यांदा लागोपाठ बहुमत मिळवण्याचं आणि सरकार बनवण्याचं यश भाजपच्या पदरात पडलं. पण हे यश तात्पुरतं असू नये हे त्या यशापासून शिकायचं असतं. विधानसभेत भाजपला प्रचंड यश मिळालं, चांगलं बहुमत मिळालं, तरी काँग्रेसचा धुव्वा उडालेला नव्हता. ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबरमध्ये हरियाणाच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यात भाजपला निर्विवाद बहुमत मिळालं, तरी काँग्रेसचं अपयश हे जागांपुरतं असलं तरी मतांच्या टक्केवारीत तेवढं मोठं अपयश नव्हतं. त्यामुळे विधानसभेच्या अपयशाला झाकण्यासाठी स्थानीय पातळीवरच्या निवडणुकांमध्ये यश मिळवणं काँग्रेसला आवश्यक होतं आणि म्हणून विधानसभेला कुठच्या चुका झाल्यात त्या शोधायच्या आणि सुधारायच्या यासाठी मधले तीन महिने काँग्रेसने दिले असते तर आज स्थानीय महापालिका, नगरपालिका यांच्या निवडणुकीत काँग्रेसला इतक्या दारुण अपयशाला सामोरं जावं लागलं नसतं. जितकं अपयश काँग्रेसला विधानसभेत मिळालेलं नव्हतं आणि जितकं प्रचंड यश भाजपला विधानसभा निवडणुकीत मिळालं नव्हतं, त्या दोघांपेक्षा मोठं अपयश आणि मोठं यश हे आत्ताच्या स्थानीय नगरपालिका, महापालिका निवडणुकीत दोन्ही पक्षांच्या वाट्याला आले. काँग्रेसला विधानसभेत जे अपयश मिळालं होतं त्यापेक्षा काँग्रेसची महापालिका, नगरपालिका निवडणुकीत अधिक घसरगुंडी झालेली आहे. उलट भाजपला विधानसभेत सत्ता मिळाली, तिसऱ्यांदा मिळाली, बहुमत मिळालं, तरी जितकं निर्विवाद यश काँग्रेसचा सुपडा साफ करणारं यश विधानसभेत भाजपला मिळालेलं नव्हतं, तितकं मोठं यश या महापालिका, नगरपालिका निवडणुकीत मिळाले. दहा महापालिका होत्या आणि दहा महापालिका निवडणुकांमध्ये नऊ महा-, महापालिकांवर आज भाजपने आपला यशाचा झेंडा फडकवलेला आहे. दहा महापालिकांपैकी नऊ पालिका भाजपने जिंकल्यात आणि उरलेली एक जिथे भाजपचा उमेदवार पराभूत झाला त्या महापालिकेत भाजपच्या बंडखोरानेच भाजपच्या अधिकृत उमेदवाराचा पराभव केलाय आणि काँग्रेसचा उमेदवार मानेसर नावाची जी महापालिका आहे तिथे काँग्रेसचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर गेलाय.
म्हणजे ज्या दहा महापालिकांची निवडणूक झाली तिथे काँग्रेसचा अक्षरशः सुपडा साफ झाला, धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा धुव्वा उडालेला नव्हता, काँग्रेसचा फक्त पराभव झाला होता, बहुमत मिळालेलं नव्हतं, बहुमत हुकलं होतं. बहुमतापेक्षा काँग्रेसला मला वाटते काय सात आठ आमदार कमी मिळाले, पण असं ह्या महापालिका निवडणुकांमध्ये झालेलं नाही. चाळीस पंचेचाळीस नगरपालिकांपैकी मी जे निकाल बघितले त्यामध्ये एकही जागी एकही नगरपालिका काँग्रेसला जिंकता आलेली नव्हती. त्यामुळे विधानसभेमध्ये जे यश मिळाले त्यामुळे नशा करण्यापेक्षा, त्या मस्तीत रममाण होण्यापेक्षा पुढच्या येणाऱ्या निवडणुकांकडे भाजपने लक्ष दिलं, ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे, समजून घेण्यासारखी आहे. यशाने हुरळून जायचं नाही, पण पराभवाने खचून जायचं नाही, ही लढाईची सगळ्यात मोठी गोष्ट असते समजून घेण्यासारखी. आणि म्हणून भाजप विधानसभा लोकसभेत खचून गेला नाही म्हणून विधानसभेत जिंकला, पण विधानसभेच्या यशाने भाजप हुरळून गेला नाही म्हणून महापालिका नगरपालिकांमध्ये भाजपने काँग्रेसचं अधिक खच्चीकरण केलं. विधानसभा यशाने भाजप काँग्रेस इतका खचला की त्यातून सावरण्यासाठी परत एकदा एकजूट होणं काँग्रेसला आवश्यक होतं. पण सुरजेवाला, ती कुमारी शैलजा आणि भूपिंदर सिंग हुड्डा हे काँग्रेसचे तीन हरियाणातले मोठे नेते तरीही एकमेकाला शह काटशह देत बसले होते. विधानसभा निवडणुकीचं यश हातून हुकलं तर सगळे मतभेद गुंडाळून एकत्र येणं आवश्यक होतं, पण ते न करता ते न करता काँग्रेसचे हरियाणातले नेते एकमेकांशी शह काटशह असला खेळ करत बसले आणि काँग्रेसच्या हायकमांडने सुद्धा या हरियाणाच्या नेत्यांना कान धरून एकत्र बसवण्यापेक्षा एकमेकाच्या विरुद्ध मोहरे प्यादे म्हणून खेळवण्यात धन्यता मानली. त्याचा परिणाम नगरपालिका महापालिका निवडणुकीत झालेला आहे. कसा तेही सांगतो. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, भाजपच्या भाजपला बहुमत मिळालं, काँग्रेसच्या हातून सत काय ती बहुमत निसटलं, शक्यता असूनही यश गमावलं. त्याला चार महिने पाच महिने उलटून गेले तरी विरोधी नेता म्हणून विधानसभेत काँग्रेसतर्फे कोणाकडे नेतृत्व सोपवायचं याचा निर्णय ना हरियाणातले काँग्रेस नेते करू शकले ना हायकमांड करू शकले.
इथे तुम्हाला कळेल की ते पराभवाने किती खचून गेले. पराभव झाला तरी हरियाणातले नेते एकमेकांच्या विरुद्ध साठमारी करत राहिलेत काँग्रेस नेते, आणि दिल्लीतला हायकमांड त्या नेत्यांना एकत्र बसवण्यापेक्षा एकमेकांविरुद्ध लढवण्यातच धन्यता मानत राहिले आणि त्याचा परिणाम या महापालिका नगरपालिका निवडणुकीत दिसतोय. ते डाकू डाकू असतात ना, दरोडेखोर, ते सुद्धा एकमेकांशी लढतात, नाही असं नाही, पण आधी दरोडा यशस्वी करतात, प्रचंड संपत्ती लुटून घेऊन येतात, मग त्या संपत्तीचं वाटप कसं करायचं यावरून एकमेकाशी भांडतात, एकमेकांच्या उरावर बसतात, पण पहिल्यांदा दरोडा यशस्वी करतात, यश मिळवून आणतात. यशाच्या वाटणीवरून हाणामाणे झाल्या मी समजू शकतो, पण काँग्रेसची अवस्था बघा तुम्ही. बाजारात तुरी म्हणतात ना, तसं यश मिळणार आहे, त्यात माझा वाटा किती यासाठी आत्तापासून मारामारी करायची आणि त्यांनीही पडायचं यांनीही पडायचं, दोघांनीही पराभूत व्हायचं, याची मात्र तरतूद काँग्रेसचे नेते करून ठेवतात आणि त्याचा परिणाम हरियाणाच्या महापालिका नगरपालिका निवडणुकीत दिसलाय. पण तो धडा फक्त काँग्रेस पक्षापुरता किंवा हरियाणातल्या पक्षांपुरता मर्यादित नाहीये. मला असं वाटतं की महाराष्ट्रात सुद्धा नजीकच्या काळामध्ये नगरपालिका, महापालिका आणि स्थानीय संस्थांच्या निवडणुका व्हायच्या, त्यासाठी तयारी करायची तर काय करायला पाहिजे हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांना आणि दोन्ही बाजूच्या आघाड्यांना, युती आणि आघाडीसाठी सुद्धा हरियाणाचे निकाल हा एक प्रकारचा धडा आहे. सत्तेत प्रचंड बहुमत घेऊन बसलेल्या महायुतीच्या राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षांसाठी सुद्धा एकत्र राहणं का अगत्याचं आहे आणि तळागाळाशी आणि जनतेशी सुसंवाद राहणं का आवश्यक आहे हे हरियाणाचे निकाल सांगतात. अर्थात त्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस यासारखा जागरूक नेता कायम सावध असतो. अजितदादा किंवा एकनाथ शिंदे यासारखे समजूतदार नेते आघाडीत सुद्धा आपली ताकद न गमावता टिकून राहणं आणि सहकार्य करणं समजू शकतो. पण दुर्दैव असं आहे की महाविकास आघाडी जी लोकसभेमध्ये चांगलं यश मिळवू शकली पण विधानसभा अतिशय लज्जास्पद पराभवाला सामोरी गेली. त्या महाविकास आघाडीतले तीन पक्ष आधी हरियाणामध्ये झालेल्या काँग्रेसच्या पराभवातून काही शिकले नाहीत म्हणून त्यांच्या वाट्याला विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला लज्जास्पद पराभवाला सामोरं जाण्याची वेळ आली. तिथे काँग्रेसमधले तीन गट एकमेकाविरुद्ध मुख्यमंत्री पदावरून आणि जागा वाटपावरून भांडत होते. नेमकी तीच स्थिती इथे महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षांमध्ये काँग्रेस, उबाठा आणि पवार गट यांच्यात चालू होती. त्याचा परिणाम समोर आलाय. तीनही पक्षांना भयंकर कमी जागा मिळाल्या. तिघांना एकत्रित पन्नास जागांचा पल्ला पार करता आला नाही. तरीही त्या लज्जास्पद निकालापासून शिकायला ना उद्धव ठाकरे तयार आहेत, ना शरद पवारांचा नेते तयार आहेत सुप्रियाताई, ना काँग्रेसचे नेते तयार आहेत. आणि त्यामुळे धंगेकर सारखा एक कार्यकर्ता किंवा अनेक कार्यकर्ते काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षात जात आहेत. उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे लोक जात आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आत्ता हरियाणा हा महाराष्ट्रासाठी एक धडा आहे. जसा विधानसभेचा होता तो शिकला नाही. महाराष्ट्रातली महाविकास आघाडी हरियाणाच्या काँग्रेस पराभवातून धडा शिकली नाही म्हणून त्यांच्या वाट्याला विधानसभेत दारुण पराभव आला. पण आता महापालिका आणि नगरपालिका यांचे जे निकाल हरियाणात लागलेले आहेत ते सुद्धा म्हणूनच महाविकास आघाडीसाठी आणि महाविकास आघाडीचं नेतृत्व करायला बघणाऱ्या काँग्रेस पक्षासाठी एक धडा आहे. जसा तो यांना धडा आहे तसा महायुतीला सुद्धा धडा आहे की हरियाणा भाजपमध्ये वेगवेगळे एकमेकांच्या विरोधी नेत्यांचे गट नाहीत असं बिलकुल नाही. हरियाणा भाजपमध्ये सुद्धा नेत्यांची गटबाजी आहे, पण त्यासाठी पक्षाच्या वाट्याला अपयश येईल इतक्या टोकाला आपली भांडणं घेऊन जायची नाहीत ही अक्कल भाजपच्या हरियाणातल्या नेत्यांना आहे, महाराष्ट्रातल्या नेत्यांना सुद्धा आहे. म्हणूनच महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेतृत्वाने आपला पक्ष वाढवताना मित्र पक्षांचं बळ सुद्धा वाढवलं. तीच गोष्ट जर कंटिन्यू केली, जशी हरियाणातल्या भाजपच्या गटबाजीवर मात करून भाजपने महापालिका नगरपालिका जिंकल्या, तेच जर महायुतीमध्ये शिंदे, फडणवीस आणि अजितदादा मिळून करतील तर त्यांच्यासाठी हरियाणा हा धडा असतो.
आणि फडणवीस असे धडे शिकतच असतात. प्रश्न असा आहे की जसं हुड्डा, कुमारी शैलजा, सुरजेवाला हे शिकले नाहीत, तसंच इथे उद्धव ठाकरे, पवार गट किंवा काँग्रेस धडा शिकणार आहे की नाही? विधानसभेच्या पराभवातून शिका किंवा हरियाणाच्या विधानसभा आणि महापालिका नगरपालिका निवडणुकीतून शिका. दोन्ही बाजूला धडा आहे. धडा हा एका बाजूला असतो मी मानत नाही. विजयी होणाऱ्यांसाठी सुद्धा लागलेले निवडणुकीचे निकाल हा धडाच असतो. मग ते विजयी होत किंवा पराभूत होत, मतदार कायम आपल्या समोर येणाऱ्या उमेदवारांना आणि त्यांच्या पक्षांना धडा शिकवत असतात. जे विद्यार्थी जागरूक असतात ते धडा शिकतात. मतदाराने लोकसभेत भाजपला धडा शिकवला, भाजप धडा शिकला. पण विजयातूनही धडा आहे हे महाविकास आघाडी शिकली नव्हती, त्यांना विधानसभेत माती खावी लागली. विधानसभेच्या पराभवातला धडा महाविकास आघाडी शिकणार आहे का बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.